अगोचरं तथा गम्यं नामरूपविवर्जितं निःशब्दं तद्विजानीयात् स्वभावं ब्रह्म पार्वती. हे पार्वती, ते ब्रह्म स्वतःच्या अस्तित्वातच तिथे असते, पण ते इंद्रियांना समजत नाही, त्याच्याकडे जाता येत नाही, त्याला नाव नाही, रूप नाही, त्याला शब्दही नाही. असे ते ब्रह्म तू जाणून घे. खरं म्हणजे सूक्ष्म ध्यान जमू लागले की ब्रह्मज्ञान, ब्रह्मस्वरूप साधकाला नक्कीच ज्ञात होते. वास्तविक ते अगोचर, पंचेंद्रियांना अवगत न होणारे, जाणता न येणारे, नाम आणि रूप नसलेले, निशब्दपणाच ज्याचा भाव, मौन हेच ज्याचे स्वरूप आहे, तेच ब्रह्म होय हे साधकाला मग हळूहळू समजू लागते.